नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा येथे पवार कॉम्प्लेक्स समोर उसाच्या ट्रॅक्टरखाली चिरडून महिलेचा मृत्यू. करमाळा बार्शी रोडवर परंडा येथे पवार कॉम्प्लेक्स समोर भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये सविता शंकर मुसळे ही महिला जागीच ठार झाली आहे, तर दुसरी महिला भेदरलेल्या अवस्थेत आहे. या घटनेची सविस्तर माहिती अशी की मयत महिला सविता शंकर मुसळे राहणार नाईकवाडी प्लॉट बार्शी व त्यांच्यासोबत प्रियांका बांगर या दोन्ही महिला सोनारी येथील देवस्थान भैरवनाथ येथे दर्शन घेण्यासाठी गेल्या होत्या. त्या पुन्हा येताना करमाळा बार्शी रोडवर त्यांचा तीन वाजता अपघात झाला. परंडा येथे एच डी एफ सी बँकेसमोर भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये सविता शंकर मुसळे राहणार नाईकवाड प्लॉट बार्शी या जागीच मृत्यू पावले आहेत. ॲम्ब्युलन्स व पोलीस पथक त्या घटनास्थळी दाखल झाले. अपघातातील बॉडी जिल्हा रुग्णालय परंडा येथे नेण्यात आली. यावेळी प्रियांका बांगर यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.